नमस्कार, आपण पाहत आहात KMS news. Banpuri तालुका पाटण येथे रोटरी क्लब ऑफ मलकापूर, कृष्णा विश्वविद्यापीठ व शिवशाही सरपंच संघ पाटण तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य महिला आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
बनपूर येथे रोटरी क्लब ऑफ मलकापूर, कृष्णा विश्वविद्यापीठ व शिवशाही सरपंच संघ पाटण तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य महिला आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये महिलांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. कॅन्सर तपासणीसाठी विशेष आशा एक्सप्रेस व्हॅनद्वारे सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. तसेच रक्तदाब, ब्लड शुगरसह विविध तपासण्या व मोफत औषधोपचार करण्यात आले. महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत 76 महिलांची कॅन्सर तपासणी करण्यात आली. या शिबिरासाठी बनपुरी ग्रामपंचायतीचे सरपंच मनोज पाटील यांनी मोलाची साथ दिली. Project chairman doctor Amol Mote, Rotary Club अध्यक्ष राहुल जामदार, सचिव विजय दुर्गावळे, तसेच विनोद आमले, संजय बडदरे, शुभांगी शेलार, विजया माने, डॉक्टर राजश्री भडकुंबे, अरुण यादव, सुनील बसुगडे, डॉक्टर सुषमा मोटे व कृष्णा हॉस्पिटलचा स्टाफ उपस्थित होता. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील महिलांना मोफत आरोग्य तपासणीची महत्त्वपूर्ण सुविधा मिळाली असून सर्वांनी याचा लाभ घेतला.
रोटरी क्लब मलकापूर आणि कृष्णा विश्वविद्यापीठ कराड आणि बनपुरी गावचे सरपंच यांच्या वतीने महिला आरोग्य शिबिर आपण बनपुरी गावामध्ये आज चालू केलेलं होतं. त्या शिबिराला प्रचंड असा चांगला रिस्पॉन्स मिळाला. याच्यामध्ये महिलांची आपण आरोग्य तपासणी डॉक्टरांच्या मार्फत, तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत केली आणि त्याचबरोबर त्यांचे ब्लड शुगर चेकिंग कॅम्प केला आणि त्यांना मोफत औषधोपचार पण केले. ते टोटली औषधं फ्रीमध्ये आपण पेशंटसाठी उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर कृष्णा विद्यापीठाच्या आशा एक्सप्रेस व्हॅन आपले रोटरीची त्यामार्फत भरपूर महिलांचं आपण कॅन्सर तपासणी स्क्रीनिंग आपण इथे केलेले आहे. त्यासाठी गावकऱ्यांचा आणि महिलांचा खूप सारा रिस्पॉन्स आणि चांगली प्रतिक्रिया मिळाली. धन्यवाद.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.